व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाची विनंती आहे. ही माहिती उपयोगाची वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी फॉलो करायला विसरू नका. कारण आज आपण अशा बातमीबद्दल बोलणार आहोत जी लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा देणारी ठरू शकते. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक अतिशय आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. दोन हजार सव्वीस या वर्षाच्या सुरुवातीलाच महागाई भत्ता म्हणजेच डीए आणि पेन्शनधारकांसाठी डीआरमध्ये मोठी वाढ होण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. सध्या उपलब्ध असलेल्या माहितीनुसार सरकारकडून तब्बल आठ टक्के डीए वाढ जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर ही वाढ प्रत्यक्षात लागू झाली तर देशातील लाखो केंद्रीय सरकारी कर्मचारी, संरक्षण दलातील कर्मचारी, रेल्वे कर्मचारी तसेच सर्व पेन्शनधारकांना याचा थेट आणि मोठा फायदा होणार आहे. सध्याच्या परिस्थितीत वाढती महागाई ही सर्वसामान्य नागरिकांसाठी मोठी समस्या बनली आहे. रोजच्या जीवनावश्यक वस्तूंचे दर सातत्याने वाढत आहेत. अन्नधान्य, दूध, भाजीपाला, गॅस सिलेंडर, इंधन, औषधे, शिक्षण शुल्क आणि आरोग्यसेवांचा खर्च दिवसेंदिवस वाढत चालला आहे. अशा परिस्थितीत डीए वाढ ही केवळ सुविधा न राहता गरज बनली आहे. त्यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये अपेक्षित असलेली आठ टक्के डीए वाढ ही कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. डीए म्हणजे डिअरनेस अलावन्स आणि पेन्शनधारकांसाठी डीआर म्हणजे डिअरनेस रिलीफ. हा भत्ता महागाई निर्देशांकाच्या आधारे दर सहा महिन्यांनी सुधारित केला जातो. सरकार महागाईचा भार कमी करण्यासाठी हा भत्ता देते. मागील काही महिन्यांपासून महागाई निर्देशांकात सातत्याने वाढ होत असल्यामुळे डीए वाढवण्याची गरज अधिक तीव्र झाली आहे. त्यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये होणारी संभाव्य आठ टक्के डीए वाढ ही मागील काही वर्षांतील मोठ्या वाढींपैकी एक मानली जात आहे. जर ही आठ टक्के डीए वाढ लागू झाली तर कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठा फरक पडणार आहे. उदाहरणार्थ, ज्यांचा मूळ पगार अठरा हजार रुपये आहे त्यांच्या मासिक पगारात चांगली वाढ होऊ शकते. ज्यांचा मूळ पगार तीस हजार, चाळीस हजार किंवा त्यापेक्षा जास्त आहे त्यांच्यासाठी ही वाढ आणखी मोठी असेल. याचा थेट फायदा घर खर्च, कर्जफेड आणि बचतीवर होणार आहे. पेन्शनधारकांच्या बाबतीतही डीए वाढल्यामुळे मासिक पेन्शनमध्ये थेट वाढ होणार आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ फारच महत्त्वाची आहे. वाढत्या वयात औषधोपचार, नियमित तपासण्या, आरोग्यसेवा आणि दैनंदिन खर्च मोठ्या प्रमाणात वाढतो. अशावेळी पेन्शनमध्ये होणारी वाढ हा मोठा दिलासा ठरते आणि आर्थिक स्थैर्य मजबूत करते. त्यामुळे दोन हजार सव्वीसमधील ही डीए आणि डीआर वाढ पेन्शनधारकांसाठी आशेचा मोठा किरण मानली जात आहे. सूत्रांकडून मिळणाऱ्या माहितीनुसार ही डीए वाढ जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याची शक्यता आहे. जर तसे झाले तर कर्मचाऱ्यांना थकबाकीसह डीए मिळेल का, याबाबतही मोठी चर्चा सुरू आहे. थकबाकीसह डीए वाढ लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या खात्यात एक रकमी मोठी रक्कम जमा होऊ शकते, ज्यामुळे त्यांना तात्काळ आर्थिक दिलासा मिळेल.
सरकारच्या दृष्टीने पाहिले तर D A वाढ म्हणजे निश्चितच आर्थिक भार आहे. मात्र कर्मचारी समाधानी राहणे, त्यांचे मनोबल वाढवणे आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा करणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. पगार आणि पेन्शन वाढल्यास बाजारात खर्च वाढतो आणि त्याचा सकारात्मक परिणाम संपूर्ण अर्थव्यवस्थेवर होतो. त्यामुळे D A वाढीचा फायदा केवळ कर्मचारी आणि पेन्शनधारकांनाच नाही, तर देशाच्या अर्थव्यवस्थेलाही होतो. एकंदरीत पाहता दोन हजार सव्वीसमध्ये आठ टक्के D A वाढ होण्याची चर्चा कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत सकारात्मक आहे. अधिकृत घोषणा अजून व्हायची आहे, मात्र आत्तापर्यंतचे संकेत नक्कीच आशादायक आहेत. पुढील काळात याबाबत कोणते मोठे निर्णय घेतले जातात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी फॉलो करायला विसरू नका. पुढील भागात आपण D A वाढीमुळे नेमका किती फायदा होणार आहे, कोणाला किती रक्कम मिळू शकते आणि सरकारकडून अंतिम घोषणा कधी होऊ शकते याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ही D A वाढ नेमकी कधी जाहीर होणार आणि कोणाला याचा प्रत्यक्ष फायदा कधीपासून मिळणार. सध्या मिळत असलेल्या माहितीनुसार सरकारकडून January दोन हजार सव्वीसपासून D A आणि D R वाढ लागू करण्याची पूर्ण शक्यता आहे. अधिकृत घोषणा जरी अजून बाकी असली तरी महागाई निर्देशांकाची स्थिती, मागील वाढीचा ट्रेंड आणि सध्याची आर्थिक परिस्थिती पाहता D A वाढ टाळणे सरकारसाठी अवघड ठरत आहे. त्यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी या अपडेटकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. जर D A वाढ थकबाकीसह लागू झाली तर अनेक कर्मचाऱ्यांच्या खात्यात एक रकमी मोठी रक्कम जमा होऊ शकते. याचा फायदा घरखर्च भागवण्यासाठी, कर्जफेडीसाठी किंवा भविष्यासाठी बचत करण्यासाठी होऊ शकतो. पेन्शनधारकांसाठी ही वाढ आणखी दिलासादायक ठरणार आहे, कारण वाढत्या वयात होणारा वैद्यकीय खर्च आणि दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त रक्कम फार उपयोगाची ठरेल. त्यामुळे ही D A आणि D R वाढ केवळ आकड्यांची बाब नसून लाखो कुटुंबांच्या जीवनमानाशी थेट जोडलेली आहे. मात्र हे लक्षात ठेवणंही तितकंच महत्त्वाचे आहे की जोपर्यंत अधिकृत आदेश जाहीर होत नाहीत तोपर्यंत कोणतीही माहिती अंतिम मानता येणार नाही. त्यामुळे अफवा किंवा अपूर्ण माहितीकडे लक्ष न देता केवळ विश्वासार्ह अपडेटवरच भरोसा ठेवावा. सरकारकडून निर्णय जाहीर होताच त्याचा संपूर्ण तपशील समोर येईल, जसे की वाढ किती टक्के असेल, थकबाकी मिळणार का आणि प्रत्यक्ष पैसे कधी खात्यात जमा होतील. येत्या काही महिन्यात या विषयावर मोठे निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी सतत अपडेट राहणे अत्यंत गरजेचे आहे, कारण हा निर्णय तुमच्या पगारावर, पेन्शनवर आणि संपूर्ण आर्थिक नियोजनावर थेट परिणाम करणार आहे. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आत्ताच लाईक करा, आपल्या सहकाऱ्यांना आणि पेन्शनधारक मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही महत्त्वाची माहिती मिळेल. पुढील मोठे अपडेट, अधिकृत घोषणा आणि अचूक माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी फॉलो करायला विसरू नका, कारण पुढच्या अपडेटमध्ये तुमच्यासाठी आणखी मोठी आणि निर्णायक बातमी असू शकते.